पीएम विश्वकर्मा योजना अंतर्गत फ्री शिलाई मशीन पंधरा हजार रुपये अनुदान. मशीन घेण्यासाठी पात्रता, कागदपत्रे आणि अर्ज प्रक्रिया लगेच पहा. पीएम विश्वकर्मा योजना दोन हजार पंचवीस ही केंद्र सरकारच्या महत्त्वाच्या योजनांपैकी एक आहे. या योजनेद्वारे महिलांना फ्री शिलाई मशीन मिळवण्यासाठी आर्थिक सहाय्य दिले जाते. या योजनेत महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत केली जाते आणि त्यातून त्यांना आर्थिक स्वावलंबन मिळण्याची संधी मिळते. फ्री शिलाई मशीन योजना महाराष्ट्राचे उद्दिष्ट: महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे, स्वयंरोजगार संधी उपलब्ध करून देणे, महिलांना उद्योजकतेकडे वळवणे, कुटुंबाच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करणे. फ्री शिलाई मशीन योजना दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती. योजनेचे नाव पी एम विश्वकर्मा योजना फ्री शिलाई मशीन योजना. आर्थिक सहाय्य. योजनेअंतर्गत केंद्र सरकार महिलांना शिलाई मशीन खरेदीसाठी रुपये पंधरा हजारपर्यंत आर्थिक मदत देते. अर्ज करण्याची पद्धत. महिला स्वतः ऑनलाईन अर्ज करू शकत नाहीत. त्यांना आपले सरकार केंद्र किंवा C S C common service centre जाऊन अर्ज करावा लागेल. आवश्यक कागदपत्रे: Aadhaar card, mobile number link असलेले, पॅन कार्ड, बँक पासबुक. योजनेचे फायदे: अर्जदार महिलांना पंधरा हजार रुपयेपर्यंत आर्थिक सहाय्य, प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांना चारशे रुपये प्रतिदिन मानधन, व्यवसाय सुरू करण्यासाठी एक लाख रुपयेपर्यंत कर्ज फक्त पाच टक्के व्याजदराने. पात्रता: अर्जदार महिला भारतीय नागरिक असावी. वयाची अट अठरा ते पन्नास वर्ष इतकी असावी. कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेत नसलेली महिला असावी. प्रशिक्षणाची संधी. महिलांना शिलाईचे प्रशिक्षण देण्यासाठी सरकार नोंदणीकृत ट्रेनिंग सेंटरमध्ये प्रवेश घेता येईल. प्रवि प्रशिक्षण कालावधीदरम्यान प्रतिदिन चारशे रुपये मानधन दिले जाते. महत्त्वाच्या तारखा. अर्ज सुरू होण्याची तारीख दोन हजार पंचवीसमध्ये. अर्ज करण्याची अंतिम तारीख लवकरच जाहीर होईल. निष्कर्ष: पी एम विश्वकर्मा योजना ही महिलांसाठी एक सुवर्णसंधी आहे. महिलांनी या योजनेचा लाभ घेऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करावा आणि आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनावे. जास्तीत जास्त महिलांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. अधिक माहितीसाठी सी एस सी सेंटरला भेट द्या किंवा अधिकृत वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.